या ठिकाणी मनापासून धन्यवाद. गाड्या सुटल्या, सेमी 2 सुटला.
सेमी 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालू आहे. पड्याला कडेचे वाकून बघणार. चला ना माग, बैलाला पळू द्या, बैलावरती अन्याय करू नका. गाड्यावरती लक्ष. सेमी फायनल या मैदानातला 2 पळतोय आणि 2 मध्ये लढत चालू आहे. कोणाच्या नशिबी गुलालाचा मान आहे. अतिशय सुंदर लढत. आड्याला भैयामध्ये बबन आणि पड्याल दिलीप आणि आड्याला कडेला बाळू. चौघात लढत झाली.
डोळ्याचं पारणं फिटणारी काटा किर लढत
लढत झाली. आड्याला होता बाळू, पड्याला होता भैया, त्याच्या पड्याला होता बबन आणि त्याच्या पड्याला होता एक नामवंत जॉकी दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकर. निकाल कोणी घेतला? निकाल गेला कॅमेरा खरा.
काटा किर लढत झाली. आड्याल होता कॉकटेल आणि रायफल, पाड्याल होता सुंदर, तिकडं होता मथुर आणि महबूब आणि पलीकडे होता देवाणी गलास. चौघात डोळ्याचं पारणं फिटणारी लढत झाली.